नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील तासाला आपण विज्ञान विषयातील पाठ क्रमांक 6 पदार्थ आपल्या वापरातील यामध्ये पदार्थ आणि वस्तू, नैसर्गिक पदार्थ म्हणजे काय, मानवनिर्मित पदार्थ म्हणजे काय याचा अभ्यास केला. तर आता आपण पदार्थाची निर्मिती हा मुद्दा पाहणार आहोत. तर यामध्ये रबर हे नैसर्गिक आणि कृत्रिम या दोन प्रकारचे असते. नैसर्गिक रबर हे रबराच्या झाडाच्या चिकापासून मिळते आणि या चिकाला लॅटेक्स असं म्हटलं जातं आणि नैसर्गिक रबराला विशिष्ट गंध व पांढरा रंग असतो. तर पुढचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे व्हल्कनायझेशन प्रक्रिया. तर व्हल्कनायझेशन प्रक्रिया याचा शोध चार्ल्स गुडियर यांनी लावला. या पद्धतीत रबर हे गंधकाबरोबर 3 ते 4 तास तापवले जाते आणि रबराला कठीणपणा आणण्यासाठी त्यात गंधक मिसळावे लागते आणि हे रबर ज्या कामासाठी वापरायचे आहे त्यानुसार त्यात गंधकाचे प्रमाण ठरवले जाते. आता चित्रामध्ये बघा, खोड रबर, रबराचे चेंडू, रबराची खेळणी यात कमी अधिक प्रमाणात गंधक हे मिसळलेले असते. तर चार्ल्स गुडियर यांच्या हातून रबर आणि गंधक यांचे जे मिश्रण होते ते मिश्रण चुकून पेटत्या स्टोव्हवरती पडले आणि स्टोव्ह विझल्यानंतर रबराचे अधिक टणक व कमी ताणले जाणारे असे स्वरूप त्यांच्या लक्षात आले आणि त्यांनी पद्धतशीरपणे हा प्रयोग करून व्हल्कनायझेशन प्रक्रिया याचा शोध लावला. भारतामध्ये रबराचे सर्वात जास्त उत्पादन हे केरळ राज्यामध्ये होते. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे कागद. तर कागद म्हणजे काय? तर गवत, लाकूड, चिंध्या तसेच रद्दी कागद अशा पदार्थांचे सेल्युलोज धागे एकमेकात गुंतल्याने त्याचे जे जाळे तयार होऊन बनलेला जो पदार्थ आहे त्याला काय म्हटलं जातं? कागद असं म्हटलं जातं. तर हा कागद कसा तयार होतो? तर हा कागद बनवण्यासाठी पाईनसारख्या सूचीपर्णी वृक्षांचा उपयोग केला जातो. तसेच या वृक्षांच्या लाकडाच्या ओंडक्याची साल ही काढली जाते आणि त्या लाकडाचे बारीक बारीक तुकडे केले जातात व हे तुकडे आणि विशिष्ट रसायने यांचे मिश्रण हे बराच काळ भिजत ठेवतात. त्यामुळे त्याचा काय होतो? लगदा तयार होतो आणि या रसायनांची क्रिया झाल्यावर लाकडाच्या लगद्यातील जे काही तंतुमय पदार्थ असतात हे तंतुमय पदार्थ वेगळे केले जातात व त्यात काही रंगद्रव्ये मिसळली जातात व रोलर्समधून लाटलेला लगदा पुढे येऊन कोरडा झाल्यावर कागदाच्या रूपामध्ये तो गुंडाळला जातो. म्हणून कागद व झाड यांचा असा खूप जवळचा संबंध आपल्याला दिसून येतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे कृत्रिम धागे.
तर बघा, आपल्या भारताची जी काही वाढती लोकसंख्या आहे याचा विचार करता वस्त्राची म्हणजेच कपड्यांची गरज भागवण्यासाठी कृत्रिम धागे निर्माण किंवा तयार करण्यात आले. त्यात nylon, Dacron, Terylene, Terene, polyester, rayon यासारखी वेगवेगळी नावे या कृत्रिम धाग्यांना दिलेली आहेत. तर त्यातील पहिला जो आपण पाहणार आहोत तो म्हणजे नॉयलॉन धागा. तर नॉयलॉन धाग्याची माहिती आपण पाहूया. तर नायलॉन या धाग्याचा शोध हा न्यूयॉर्क व लंडन येथे एकाच वेळी किंवा एकाच काळात लागला म्हणून न्यूयॉर्कचे NY व लंडनचे LON ही आद्याक्षरे एकत्रित करून या धाग्यांना नॉयलॉन हे नाव देण्यात आले. आणि हे जे धागे आहेत ते चमकदार, मजबूत, पारदर्शी व जलरोधी असतात. आणि या नायलॉन धाग्यांचा उपयोग हा वस्त्रनिर्मितीसाठी, मासेमारीची जाळी तयार करण्यासाठी, दोरखंड तयार करण्यासाठी या नायलॉन धाग्याचा उपयोग होतो. या चित्रामध्ये बघा, इथं कृत्रिम धागे दाखवलेले आहेत. तर पुढचा आहे तो म्हणजे रेयॉन धागा. तर या रेयॉन धाग्याची आपण माहिती बघूया. तर या धाग्यांना कृत्रिम रेशीम असंही म्हटलं जातं, कारण या रेयॉन धाग्यांना मजबूती आणि चकाकी असते. तसेच कापूस व लाकडाचा लगदा सोडियम हायड्रॉक्साईड नावाचे जे रसायन असते त्या रसायनामध्ये विरघळून एक द्रावण तयार केले जाते व या द्रावणापासून यंत्राच्या साहाय्याने हे धागे मिळवले जातात. सूर्यकिरणांसारखे हे धागे चमकदार असतात म्हणून त्यांना रेयॉन असंही म्हटलं जातं किंवा असाही शब्द वापरला जातो. आता पुढे आहे डेक्रॉन, टेरिलीन आणि टेरिन या धाग्यांची माहिती आपण बघूया. निरनिराळी रसायने वापरून निरनिराळ्या गुणधर्मांचे धागे हे बनवले जातात आणि याच धाग्यांना डेक्रॉन, टेरिलीन, टेरिन अशी विविध नावे आपण देतो. आता बघा, खनिज तेलापासून मिळणारे विविध हायड्रोकार्बन घटकांचा बहुवारिक शृंखला करण्यासाठी वापर होतो. हायड्रोकार्बन म्हणजेच खनिज तेलापासून मिळणारा एक घटक आहे आणि बहुवारिक शृंखला म्हणजे लहान घटकांची एकत्र गुंफण होऊन तयार होणारी अखंड साखळी. अशा बहुवारिकेचे द्रावण बारीक छिद्रे असलेल्या चाळणीतून दाबतात आणि त्यातून तयार होणारे धागे हे थंड झाल्यावर त्याचा एक अखंड आणि लांब तंतू बनलेला आपल्याला दिसून येतो. आणि या तंतूंना काय केलं जातं, पीळ देऊन हे डेक्रॉन, टेरिलीन किंवा टेरिन यासारखे धागे हे बनवले जातात.